खेड तालुक्यातील पाईट परिसरातील पापळवाडी येथील महिलांचा देवदर्शनासाठी जाताना दिनांक 11 ऑगस्ट रोजी झालेल्या भीषण अपघातातील जखमींची महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी भेट घेतली. RAJGURUNAGAR येथील शिवतीर्थ आणि साईनाथ हॉस्पिटलमध्ये जखमींची भेट घेऊन प्रकृतीची चौकशी केली. या भेटीनंतर त्यांनी शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेतली. अपघातातील मृतांची संख्या वाढत असल्याबद्दल त्यांनी तीव्र दुःख व्यक्त केले. डॉक्टर गोऱ्हे म्हणाल्या की साईनाथ हॉस्पिटलमधील 6 रुग्णांची भेट घेत सर्व रुग्णांची प्रकृती सुधारत असल्याचे समाधान व्यक्त केले. शिवतीर्थ व साळुंखे हॉस्पिटलमध्ये दाखल असलेल्या रुग्णांचीही प्रकृती सुधारत आहे. शासनाने अपघातातील मृत आणि जखमींना मदत आणि मोफत उपचार जाहीर केले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांना आणि तहसीलदारांना या संदर्भात सूचना दिल्या असून पोलिसांकडून या अपघाताचा तपास सुरू आहे. वाहन मालकांनी आपल्या वाहनावर सुरक्षितपणे वाहन चालवणारा चालकच नेमला पाहिजे. चालकांनी प्रवाशांच्या जीवाची काळजी घेऊन जबाबदारीचे भान ठेवले पाहिजे. गर्दीचे सुव्यवस्थापन करणे हे सुद्धा प्रशासनासमोर मोठी समस्या आहे. या दुर्घटनेत महिलांचा सर्वाधिक बळी गेल्याचे नमूद करताना डॉक्टर गोऱ्हे म्हणाल्या, महाराष्ट्रात यापूर्वीही विविध दुर्घटनांमध्ये महिलांचा मृत्यू झाल्याच्या घटना घडल्या आहेत. महिलांच्या सुरक्षिततेसाठी शासन आणि प्रशासन तसेच समाजाने अधिक संवेदनशीलतेने काम करण्याची आवश्यकता आहे. मी उपसभापती म्हणून याबाबत सातत्याने पाठपुरावा करत आहे. या पत्रकार परिषदेला महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ सदस्य नितीन गोरे, शिवसेना जिल्हाप्रमुख भगवान पोखरकर, इरफान सय्यद, प्रकाश वाडेकर, महिला जिल्हा संघटक विजया शिंदे आदी उपस्थित होते. पत्रकार परिषद आटोपल्यानंतर उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी पाईट परिसरातील पापळवाडी येथे अपघातग्रस्त महिला कुटुंबांची भेट घेऊन सांत्वन केले. या प्रसंगी प्रांत अनिल दौंडे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी आणि पोलीस अधिकारी उपस्थित होते.
दिसतात की अशा पिकअप किंवा कुठल्या टेम्पोतून लोक जाताना दिसतात.